2026 ऑल इंडिया पँथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार, तसेच महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष विनोदभाई भोळे व ठाणे जिल्हा अध्यक्ष संदीपभाऊ जाधव, ठाणे जिल्हा महासचिव प्रफुल्ल तांबेजी, तसंच तेजस सरवदे व अंबरनाथ शहराचे शहर अध्यक्ष प्रसाद भाऊ, संजय भाऊ प्रसाद यांच्या नेतृत्वाखाली आज अंबरनाथ पूर्व गेस्ट हाऊस परिसरामध्ये पदांची नियुक्ती, महिला तालुका अध्यक्ष यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसंच अंबरनाथ शहराची जनरल बॉडीची नियुक्ती करण्यात आलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये अंबरनाथ शहरामध्ये ऑल इंडिया पँथर सेना हे आणखीन झपाट्याने वाढेल, गोरगरिबांचे प्रश्न सोडवेल, तसंच अन्याय अन्याय जिथं दिसेल तिथं बंड करून उभी राहील, हे इथं आम्ही आज जाहीर केलेलं आहे. आणि आजची मिटिंग यशस्वी करण्यामध्ये संजय भाऊ प्रसाद, किशोर भाऊ बाळे, अफजल भाऊ अन्सारी, तसंच वाहिदभाई, इब्राहिमभाई व अनेक सहकारी यांच्या प्रयत्नामुळे आजची सभा यशस्वी झालेली आहे असं मी जाहीर करतो.